बहीण आणि भावाच्या नात्याचं हे प्रेमळ बंध म्हणजे रक्षाबंधनाचा सण. दरवर्षी एक नवीन उमंग, एक नवीन भावना घेऊन येतो. प्रत्येक ब प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधताना केवळ त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत नाही, तर हेही सांगते की त्यांचं नातं अतूट आहे. प्रेम, विश्वास आणि सुरक्षिततेचं प्रतीक आहे. मात्र असे अनेक भाऊ आहेत जे या रक्षाबंधनालाही घरी परतू शकत नाही, कारण ते उभे आहेत आपल्या सीमावर, आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या रक्षणासाठी. संजीवनी युवा प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने एक आगळीवेगळी संकल्पना राबवली असून Shirdi हून श्रीनगरपर्यंत देशातील जवानांसाठी एक लाख राख्या पाठवण्याची मोहीम सुरू केली आहे. या सामाजिक उपक्रमाचा हेतू केवळ राख्या पाठवण्याचा नाही, तर सीमावर उभ्या असलेल्या आपल्या सैनिकांना हे जाणून देण्याचा आहे की प्रत्येक बहीण त्यांच्यासोबत आहे, प्रत्येक नागरिक त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहे. या रक्षारथ मोहिमेअंतर्गत सहा राज्यातील पंचवीस प्रमुख शहरांमधून हा रथ श्रीनगरकडे रवाना होणार असल्याचं संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी सांगितलंय.
पंचवीस शहरातून हा रथ जाणार आहे. विविध सामाजिक संघटना याच्याशी जुडल्या गेलेल्या आहे या साही राज्यातील आणि त्या त्या ठिकाणी महिला भगिनी राखी गोळा करून त्या रथामध्ये देणार आहे आणि श्रीनगर स्थित त्या ठिकाणी सैनिकांच्या कॅम्पमध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी ते या बहिणींच्या प्रेमापासून वंचित न राहू या हेतूनी त्यांच्यापर्यंत त्यांचे संदेश, लिहिलेले संदेश आणि हे राखी दोन्ही त्या ठिकाणी आम्ही पोच करणार आहोत.
एकूण किती किलोमीटरचा हा पल्ला आहे आणि किती किती राज्यातून जाणार आहे आणि रथाचं कुठे कुठे स्वागत होणार?
किती राज्यातून जाणार आहे, कसं संकलन होणार?
जवळपास सहा राज्यातून हा रथ जाणार आहे. साडेबावीसशे किलोमीटरचा प्रवास आहे. पंचवीस शहरांमधून जाणार आहे. त्यामध्ये धुळे असल, सेंधवा असल, इंदोर असल, आग्रा असल, दिल्ली असल, अशी काही प्रमुख शहरं आहे. या शहरांमध्ये उत्साहात त्याचं स्वागत होणार आहे आणि अखंड भारत हा एक आहे आणि जातीपातीचा तेढ विसरून आम्ही भारतीय म्हणून आपल्या सैन्य दलाच्या मागं भक्कमपणे उभा आहे, हा एक संदेश या मोहिमेच्या माध्यमातून सैनिकांपर्यंत देण्याचा प्रयत्न या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचे युवा सेवक करत आहेत.
या राख्यांसोबत पाठवण्यात आलेले संदेश म्हणजे बंधुभावाची भावना, कृतज्ञतेची गोडी आणि बहिणीचं तर प्रेम, जे प्रत्येक बंधनाच्या पलीकडे आहे.
ही फक्त एक धागा असलेली राखी नाही, तर एक भावना आहे जी हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या जवानांच्या मनाला स्पर्श करून जाईल. संजीवनी युवा प्रतिष्ठानचा हा उपक्रम आपल्याला आठवण करून देतो की रक्षाबंधन हा सण केवळ वैयक्तिक नात्यांचा नसून तो राष्ट्रीय एकतेचा आहे. खरंच या राख्या फक्त मनगटावरच नाही तर हृदयावरही बांधल्या जातात आणि जेव्हा एखादी बहीण एखाद्या सैनिकाला राखी पाठवते तेव्हा तो केवळ सैनिक राहत नाही, तर संपूर्ण देशच तिचा भाऊ होतो.